मार्गेच हे वातावरण तुमच्याकडे सरकणार आहे. जळगाव, जामोद, संग्रामपूर कसा राहील? मला वाटतं हा भाग तिकडच्या बाउंड्री लगतचा आहे. तर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. व्याप्ती ढगाळलेली परिस्थिती आहे. थोडी मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस आहे तुमच्या भागामध्ये. काही ठिकाणी तुमच्या परिसरामध्ये जास्तही पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. नक्की तुमचा बालस्कर सर मी मेसेज पाहिला, देईल उत्तर. मला लाईव्ह घ्यायचा होता फेसबुकचा, त्यामुळे उत्तर देताना आलं. महादेव हरटीकर आहेत सर, सांगली जत पूर्व भाग उमदी कर्नाटक बाउंड्रीवरती आहोत. आपल्याकडे पाऊस कसा भेटेल का? नक्कीच उघडीप भेटणार आहे तुम्हाला. थोडंसं 1 तारखेपासून होईल किंवा 21 पासूनच होईल, पण उघडीप नक्की तुम्हाला 10-12 दिवसाची मिळेल. आणि 29 तारखेपासून काही ठिकाणी उद्यापासून वारे जोराने वाहतील, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाळी देखील थंड वाऱ्यामुळे मध्यमच राहील, पण 2 दिवस तुम्हाला धोका आहे. त्यानंतर 31 तारखेपासून तुम्हालाही भाग बदलत पावसाला सुरुवात होईल, म्हणजे जवळपास तो रिव्हर्सच येऊन जाईल, काळजी करू नका. तोडकर साहेब, मान्सून कधी बरसणार आहेत? गावातून बोलतोय गणेश बागसर. मान्सूनला 12-13च्या पुढची वाट बघावं लागणार आहे, 11-12च्या पुढेच मान्सून सध्या आलाय. मोसमी मान्सून महाराष्ट्रातही आणि मराठवाड्यात विदर्भामध्ये अवघ्या 6-7 दिवसामध्ये तो दाखल होईल, पण त्यासोबत पाऊस नाहीये, हे पहिलेच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नक्कीच उकरडे सर तुमचा फोन उचलत जाईल, पण तो व्यस्त खूप आहे. आता जरी फोन दाखवला सांगितलं तरी भरती मिस कॉल येऊन पडलेत. शेवगाव तालुका कोणता आहे? अहिल्यादेवीनगर परिसर की बुलढाणा? शेवगाव तालुका बहुतेक तुमचा बुलढाण्यामधला असेल. तर चालेल मित्रांनो, लाईव्हची वेळ बंद करतो वाटल्यास. गुंजखेडा पाऊस चालू आहे, नक्कीच धन्यवाद. आज जवळपास पुन्हा एकदा संध्याकाळी हिंगोली, वाशिम, बुलढाणा ह्या भागांमध्ये आणखीन जोर वाढणार आहे. जळगावसह जालन्याचा पण नंबर संध्याकाळच्या वेळेला आहे. गणसावंगी, अंबडपट्टी हे भाग देखील घेणार आहे. किशोर महासंदे सर, आज हसनाबादला सुद्धा रात्रीच्या वेळेला कमी अधिक प्रमाणात जास्त पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. करमाळा परिसरात सुद्धा वातावरण मध्यम ते हलक्या पावसाचं राहील, काही ठिकाणी जोरदार चटकारे राहतील, पण उद्या तुमच्या भागात आणखी जोर आहे. शेख विजावारे हे गोष्टी घडू शकतात गंगापूरला, कारण की तितकी सिस्टम रात्री 11-12च्या नंतर बनणार आहे. तर आणखीन बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट घ्यायच्यात, कमेंटला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. आणि जवळपास कंडिशन ही जळगाव पर्यंत पोहोचणार, अकोल्याहून ती निघलेली आहे कंडिशन. वसमतचा पाऊस लवकर वाढणार आहे वसमत परिसरात सुद्धा. तुमची कमेंट तशी वेगळी वाटायला लागली, कमेंट व्यवस्थित लिहून पाठवू दादा. विजा वारे आहेत का सर गंगापूरला आज? नक्की आहेत कंडिशन मध्ये. राणी निकमताई, तुमच्या भागामध्ये सुद्धा अहिल्यादेवीनगर परिसरात उद्या पावसाचा जोर आणखी वाढतोय, बऱ्याच ठिकाणी ढगफुटी कंडिशन झाली, उद्या देखील पाऊस आहे. तर मित्रांनो लाईव्हची वेळ समाप्त करतोय. जालना जिल्ह्यात मंठ्यामध्ये नितीन बोरवाडे सर, तुमच्याकडे 2 तासाच्या अवधीच्याही अगोदर आज पाऊस पुन्हा एकदा दाखल होणार आहे संध्याकाळला सुद्धा. आजची रात्र पावसाची आहे आपल्या भागात पुन्हा एकदा.
तुळजापूर धाराशिव रात्री शक्यता आहे, पण काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी तो सोडेल अशी कंडिशन आहे. कन्नड तालुका सुद्धा वातावरण सध्या विजांचं झालंय, काही काही एक दोन ठिकाणी विजा चमकतात लांबनं, पण आता पूर्वेकडनं जे वातावरण आहे त्याला थोडा उशीर होईल, पण रात्री तुमच्याकडे पाऊस आहे. तुमच्या इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाठवला नक्कीच. धुळे साक्रीला मध्यरात्रीपर्यंत पाऊस दाखल होईल मित्रा, जवळपास 2:30-3 वाजतील सकाळच्या पहाटचे उद्याचे. जळगाव कव्हर करत तो 12च्या पुढेच येईल सहसा 1 वाजेपर्यंत धुळे साक्री भागामध्ये. ठीक आहे. घनसावंगीमध्ये दुधे सर आपल्या भागामध्ये पुन्हा एकदा पाऊस आहे. जवळपास वेळ असेल 11 वाजता किंवा त्याची वेळ असेल 11 वाजता तरी वेळ असेलच ती. जिंतूर, मंठा नंतर परतूर कव्हर करत तो पाऊस सकाळच्या जसं दुपार झालाय तशी कंडिशन तर एवढी नाहीये, पण तरी अलर्ट राहा. अरविंद कारभारी आहेत बसव कल्याण म्हणजे कर्नाटकचा हा भाग आहे. तर संध्याकाळच्या वेळेला मध्यम पावसाची शक्यता आहे आणि बसव कल्याणला उद्या सुद्धा भाग बदलत पाऊस राहील. पावसाची तीव्रता नॉर्मल आहे, मध्यम आहे. उद्या विदर्भ मराठवाड्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय आणि.